महाराष्ट्रातील खाजगी शिक्षण संस्थांच्या इमारतीवरील करमाफी व वीज पाणी बिले सवलतीचा सुधारित शासन निर्णय होण्यासाठी तातडीने माननीय मुख्यमंत्री यांच्या समवेत ऊर्जा, ग्रामविकास, नगरविकास व पाणीपुरवठा मंत्री यांची बैठक घेऊन न्याय मिळवून देण्यासाठी संबंधित खात्याचे सुधारित निर्णय पारित करण्यासाठी लक्ष घालणार असे माजी मंत्री आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आश्वस्त केल्याचं महामंडळ कोषाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी सांगितलं. राज्यातील खाजगी शिक्षण संस्थांच्या इमारतीवरील करमाफीचा निर्णय शासनाने 20 वर्षापूर्वीच घेतला. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानेही धार्मिक व शैक्षणिक संस्थांचं काम हे धर्मादाय तत्वावर चालतं, त्यामुळे अशा संस्थांच्या इमारतीवर कर घेता येणार नाही असे निकाल दिले आहेत. त्याची राज्यभर अंमलबजावणी होत नाही. शिवाय महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने यापूर्वी शैक्षणिक संस्थांना निवासी दराने वीज पुरवठा करण्याबाबत दर निश्चित करूनही त्याप्रमाणे वीज बिल आकारणी होत नाही. शिवाय बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना शाळेसाठी होणारा पाणीपुरवठाही निवासी दरानेच झाला पाहिजे. या तीनही प्रश्नांवर ग्रामविकास, ऊर्जा व पाणीपुरवठा खात्यांचे सुधारित शासन निर्णय होण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कोषाध्यक्ष रावसाहेब पाटील, महामंडळाचे कोल्हापूर विभागीय सेक्रेटरी प्राध्यापक ND Brinale व कोल्हापूर विभागीय संघटक विनोद पाटोळे यांनी आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांना निवेदन दिले. शिक्षण संस्थांचे हे प्रश्न सुटले तर शिक्षण संस्था व बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना दिलासा मिळेल, त्यामुळे मी जातीने लक्ष घालून न्याय मिळवून देईन असं आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.